नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोला सॉरी मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे वाशी मार्केटमध्ये आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सकाळची ताजी अपडेट आहे, तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव वाशी मार्केटचा. तर वाशी मार्केटमध्ये आज आवक आलेली आहे अकरा हजार पाचशे चौवेचाळीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला कमीत कमी दर वाशी मार्केटमध्ये नऊशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव चौदाशे रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये एकोणावीसशे रुपये क्विंटल कांदा विकला. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.